नमस्कार मित्रांनो, आपला स्वागत आहे इतिहास क्रांतीवीरांच्या सिरीजमध्ये. आपण पाहतोय सुमारे शंभर वर्षापूर्वी स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांच्या दडपशाही विरुद्ध तसेच गावगुंडांच्या अन्यायाविरुद्ध शूरपणे लढलेल्या परंतु इतिहासाने दखल न घेतलेल्या क्षत्रिय बेरर रामोशी समाजातील दोन वीरांची सत्यकहाणी. भाग चौतीस पाहिलेत, आज पाहणार आहोत भाग पस्तीस. भारताचे पहिले आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांना वंदन करून भाग पस्तीसला सुरुवात करूया. वाकाचा धंदा बुडाल्यातच जमा होता. पोरगा आता पंधरा वर्षाचा झाला होता. पोरगीला चौदावं वरीस लागलं होत. त्यामुळे तिने पोरीचं लग्न उरकून घेतलं. व्याजाने कर्जाची रक्कम मुद्दतीत फेडता आली नाही. मगराला हेच हवे होते. मगराने पाटलला हाताशी धरून दहिवडीवरून तारण जमिनीचा कब्जाचा हुकूम आणला व नानीला नोटीस बजावली. जमिनीचा कब्जा गेल्यावर नानी पोरगा देशोधडीला लागणार होते. मगराने गावडके हाताशी धरले होते. त्यांना पाटलला मगराने मलिदा चारला होता. श्रावण संपून भाद्रपद सुरू झाला. दसऱ्याचा सण जवळ आल्यामुळे बाज्याला म्हसवडला सणाच्या खरेदीसाठी जायचे हो. खंडेनवमी उद्या असल्याने त्याने आपला घोडा खोगीर घालून सकाळीचा तयार केला व घोड्याला दाना पाणी देऊन त्याने घोड्यावरून वडजल गाठले. वडजलच्या ताण्या मांगाच्या वावराजवळून सरळ म्हसवडकडे जाणारा रस्ता होता. रस्त्याजवळच ताण्या मांगाची झोपडी होती. बाज्या घोड्यावरून ताण्याच्या झोपडीपाशी आल्यावर त्याला नानी मांगणीच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. ताण्या मांग प्लेगाने गेल्याच वर्षी गेला असल्याचे बाज्याला माहीत होते. याच्या घरात नानी व तिचा एक मुलगा व मुलगी अशी तीनच माणसे घरात राहिली होती. नानीने एका मुलीचे लग्न करून दिले होते. आता घरात नानी व तिच्या पंधरा वर्षाचा पोरगा पंढरी एवढीच दोघं शिल्लक होती. बाज्याला काही उमजलं नाही. नानी का रडते आहे हे पाहण्यासाठी बाज्याने आपला घोडा जवळच्या पिंपळणीला बांधला व बांध उतरून तो झोपडी पुढे आला. त्याला नानी ऊर बडवून रडत असलेली दिसली. हिचे लंगोटी घातलेलं उघडं पोरगं नानीचे डोळे पुसत असलेले त्याला दिसलं. काय प्रकार आहे हे पाहण्यासाठी बाज्या झोपडी बाहेरूनच नानीला म्हणाला, ए माथार, का वराडतीस आभाळ कोसळल्यावानी? काय झालाय रडायला? डोक्यावरचा पदर काढला व जरा डोळा किलकिल करून समोर बघितला. हातात कुऱ्हाड घेतलेल्या बाजाला बघून तिला जास्तीच रडू आलं व ती रडतच म्हणाली, आर है बाबा, माझ्या घरावर आभाळ कोसळलंय. पार देशोधडीला लावलंय आम्हाला देवानन. गेल्या साली पिलीगनन दादला खाल्ला व आता पोराचा आधार असलेली जमीन सावकारानं हिसकावून घ्यायची नोटीस दिलीया. आम्हाला आता ईस खाण्याबिगर रस्ताच राहिलेला नाही. हे सगळे ऐकून घेतल्यावर बाज्याने विचारले, कोणता सावकार तुझी जमीन घेतोया?
त्यावर नानी म्हणाली, गावातल्या मगरान प्रॉमिसरी नोटीसीवर जमिनीत दसऱ्यालाच कब्जा करणार अशी धमकी व हुकुमनामा पण बजावलाय. दसऱ्यालाच जमिनीत कब्जा घालणार अस मगर सांगून गेलाय. सगळ्या गाव त्याला सामील हाय. त्यानं आमची गरिबाची जमीन घसात घालायचा डाव आखला. जमीन गेल्यावर आम्ही जगायचं कसं? म्हणूनच माझ्या उरव फाटलाय. हे एक पोरगा आता उघड्यावर पडलाय, तेच कसं होणार सांग बाबा, मी काय करू? कोण गरीबाला वाली हाय का या जगात? बाज्याने तिचे म्हणणे ऐकून घेतले व जरा विचार करून तो नानीला म्हणाला, हे बघ म्हातारे, मी तुझ्या जमिनीत मगराला पाय घालू देत नाही. तू रडू नग. मी आता निघालो होतो खरं मसवडला, पण आता जायचं राहीत करतो. माघारी खिंडीत जातो. मी माझ्या पोरांना घेऊन संध्याकाळी तुझ्याकडे वस्ती वस्तीला येतो. दसरा उद्याचा आहे, पण दसऱ्याचा शिलांगण आता तुझ्या पांढरीचा मला खेळावा लागल असं दिसत आहे. गरीबाला वाली गरिबांचा झाला पाहिजे, तरीच गरिबांना पैसेनाचा संथान दय तरी जायला पाहिजे. पण गरिबांना पैसा नसला चाली, आपली मनगटी तरी साबीत ठेवलं पाहिजे. मी हा तुझ्या पाठीशी उगा. तू आता तुझं रड बंद करा. किती रुपये मगराचा घ्यायचे आहेत तेवढं मला सांग. नानीने एकशे अकरा रुपये व्याजासकट द्यावं लागत्याली असं सांगितल्यावर बाज्याने जरा विचार केला व आल्या पावलानं त्याने आपला घोडा कुकडवाडाकडे सरळ वळवला. दुपारपर्यंत तो खिंडीला माघारी आला. बाज्या घोड्यावरनं म्हसवडहून इतक्या लवकर कसा काय आला असा विचार करीतच चिमण धुण्याच्या बसलेला बायजा टेकडी उतरून खाली आला. थेट बायजाजवळ येऊन बाजार आणला का असे त्याने त्याला विचारले. त्योवर बोजा म्हणाला, अरंग कसला बाजाराचं घेऊन बसलेस? बाजार तर राहिलाच करायचा, पण एक पनवती मागान लागली म्हणून वडजलातनच परत माघारी आलो. बायजाला त्याचा काही उलगडा होईना. बाज्याचा मागान कसली आलिया पनवती, हे मोठे कोडच आहे. बायजाने त्याला विचारले, नीट काय ते व्यवस्थित सांग म्हणजे माझ्या डोक्यात शिरलं. असं म्हटल्यावर बायजाने त्याला नानी मागणीच्या रानावरनं मगराने उद्या दसऱ्याला कब्जा आणायचा घाट घातलाय असं सांगितल्यावर बायजा म्हणाला की ते समद खरं आहे, पण आपण करायचं काय? त्यावर बायजा म्हणाला, साऊन समांती एका गरिबाच्या घरावरनं नांगर फिरणार हाय, तवा गरिबाच्या घर वाचवायला एखादा तालीवार येणार आहे काय? गरिबाच्या कणह गरिबालाच करावी लागणार आहे काय? वडजलमधील सगळी गावडगी पाटलासकट मांगाची जमीन मगराच्या घशात कशी जाईल असंच बघत्यात. तग्यांना मलिदा मिळतुया, त्यांना फुकटात खायला मिळत्या म्हणल्यावर त्यांच्या बाच काय जाते? एखादा धाडसखोर गरीबच नानीच्या घर तारील. मग म्याच विचार केला की दसऱ्यांचे शिलांगण वडजलाच्या खेळायचं, पिवळी रग आपल्या मनगटात नक्की हाय, बघूया गावट आपल्या मनगटाला मनगट लावायच्या लायकीचा हायती का? बाज्याचे हे बोलणं ऐकून बैजाने डोकन खाजविलं व तो बाज्याला म्हणाला, तुझ्या म्हणण्याप्रमाणे होऊ देत, मग नक्की काय ठरवायचं त्याचा विचार करू. असं बैजा म्हणताच बाज्या म्हणाला, हे बघ, आता जेवणाची वेळ झालीया, माझ्याबरोबर जेवणार आहेस का? मी जरा भाकरी खाऊन घेतो. त्यावर बैजा म्हणाला, नको आता, नुकताच जेवूनच मी टेकडावर बसलो होतो. तुझा घोडा लांबणाच हेरला, मला वाटले की घोडा अगदी वाऱ्याच्या येगात म्हसवडला पळवत नेऊन आणला की काय? दसऱ्याचा बाजार घेऊन बाज्या दुपारच्या आधी कसा काय इकडं आला? बरं ते जाऊ दे, मी आता जांभळीच्या सावळीला टेकडावर जाऊन आराम घेतो, तू जेवून लवकर टेकडावर ये. बाज्याने आपला घोडा झोपडीसमोरच्या पिंपळणीला बांधला व तो तोंड पाण्याने खंगळून झोपडीतल्या घोंगडीवर जाऊन बसला. बाज्याच्या कारभारणीनं जेवणाची वेळ ओळखून सकाळची बाजरीची भाकरी व गाडग्यातला ठेचा त्यावर थोड तेल ओतून पिटली त्याच्या पुढं ठेवली व शिकायातून दोन तीन कांदे काढून पिटलीजवळ ठेवले. कारभारणीच्या रागरंग ओळखून बाज्या म्हणाला, सणादिवशी एका गरिबाच्या तोंडचा घास कुणी काढून घेत असेल तर दुसऱ्या गरिबानं पुरणपोळीचा घास गिलायचा हा काय न्याय नाही. ती जरी मांगाची जात असली तरी आपल्यावारी झोपडीत जगतिया, त्यासनी आपल्यासारख्यांनी मदत केलिया तर काय पाप लागणार नाही. तुला काय सणाचा बाजार संध्याकाळी मावळ्याच्या आत पोरगण पाठवून पोहोच केला म्हणजे बासना. अस समजून सांगत बाज्या म्हणाला की आम्ही आई आईचं दूध प्यालोया, ती आमची आई नानी मागणीच्याच वयाची हाय की. मग एखादी आई बायन जर रडायला लागली तर तिची आसवं पुसली तर देव काहीतरी विचार करीलच की. आज नाही तरी देवानं विचार केला तरी समद्या गरिबांनी एक होऊन पॅकवाल्यांची मस्ती ही जिरवलीच पाहिजे. असं बोलत चाच बाज्याने बायकोची कान उघडणी केली. आपण संध्याकाळीच वडजलला जाणार असल्याचे बायकोला सांगितले. भाकरी खाऊन झाल्यावर पोटभर पाणी पिऊन खेच्याने भाजलेल्या तोंडाचे बायकोकडून मूठभर हरभरे घेऊन एक एक हरभऱ्याचा दाणा तोंडात टाकतच त्याने लागलीच जांभलीची टेकडी चढायला सुरुवात केली. टेकाड चढून तो जांभलीच्या झाडाच्या बुडक्याला टेकून बसला. तिथन अगोदरच बाईच्या बसलेला होतच.